या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत साई मोटर्स रिवाइंडिंग व इलेक्ट्रिकल वर्क. आमच्याकडे सर्व प्रकारच्या मोटर रिवाइंडिंग, सबमर्सिबल, पाणबुडी व स्टार्टर, घरगुती आटा चक्की, फॅन विक्री व खात्रीशीर दुरुस्ती केली जाईल. ठिकाण लोणारी संकुल समोर, पारेगाव रोड, येवला. आपले नम्र शुभम अबक, पारेगाव, 8766876982. नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता बातम्या आहे संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या जन्मदिवसानिमित्त. मराठा आरक्षण योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या जन्मदिवसानिमित्त येवला तालुक्यातील सावरगाव येथे गरजू विद्यार्थ्यांना वह्यांचे वाटप करण्यात आले. दिनांक 1 ऑगस्ट रोजी संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांचा जन्मदिवस असून तसेच लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्तानं सावरगाव या ठिकाणी गुरुमाऊली वारकरी शिक्षण संस्थेतील विद्यार्थ्यांसाठी येवला लासलगाव विधानसभा मतदारसंघाचे उगवते नेतृत्व मका व्यापारी गोरख आबा पवार यांनी गरजू विद्यार्थ्यांना वह्यांचे वाटप केले आहे. या प्रसंगी संस्थेचे संचालक हरिभक्तपरायण भाऊलाल महाराज काकड यांनी गोरख आबा पवार मित्र मंडळाचे आभार मानले. SK9 Yeola न्यूजसाठी दीपक सोनावणे, येवला.
सावरगाव येथील गुरुमाऊली वारकरी शिक्षण संस्थेच्या विद्यार्थ्यांना आज या लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त व मराठा आरक्षण योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त व गरजू विद्यार्थ्यांना आम्ही आज वह्या वाटप केले आहे. रामकृष्ण हरी.
आज गुरुमाऊली वारकरी गुरुकुल सावरगाव या ठिकाणी युवकांचे प्रेरणास्थान आणि आता ज्यांचं भावी आमदार म्हणून नाव झळकतंय असे सावरगावचं भूषण, या येवला तालुक्याची शान आणि येवला लासलगाव मतदारसंघातील एक भावी नेतृत्व, भावी आमदार सन्माननीय गोरख आबा पवार यांनी आमच्या गुरुकुलातील जे गरजू विद्यार्थी आहे त्यांना शालेय वस्तू वाटप या ठिकाणी केलेलं आहे. तसंच वेळोवेळी ज्या काही विद्यार्थ्यांना जी जी काही गरज पडेल त्या त्यावेळी आबा या गुरुकुलातील विद्यार्थ्यांकरता या ठिकाणी उभे राहतात व ते सर्व सामग्री या ठिकाणी पुरवतात. गुरुकुलाच्या वतीनं सन्माननीय गोरख आबा पवार यांचं मी या ठिकाणी हार्दिक अभिनंदन करतो व ऋणनिर्देशक व्यक्त करतो. रामकृष्ण.
मास्टर नितीन टेलर यांचे नितीन साडीज आणि पैठणी घेऊन आले आहे नवीन दालन. फॅन्सी साडी, डिझायनर साडी, बनारसी शालू, येवला पैठणी, दुल्हन साडी, घागरा आणि लग्न बस्त्याची खास व्यवस्था. ठिकाण बुरुड गल्ली, दर्डे कॉम्प्लेक्स शेजारी, येवला.